हेडलाईन्स नंतर आपण सविस्तर बातम्यांकडे वळणार आहोत. सुरुवातीचीच बातमी नागपूरमधून आहे. नागपुरातील 11 भागांमधील संचारबंदी हटवण्यात आली आहे. आजपासून संचारबंदी पूर्णतः हटवण्यात आली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी हे निर्देश दिलेत. nagpur हिंसाचाराच्या 7व्या दिवसानंतर ही संचारबंदी हटवण्यात आली आहे. या संदर्भात संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. संजय, आपण पाहतोय नागपुरातील संचारबंदी अखेर 7 दिवसांनी हटवली आहे. सध्याची परिस्थिती कशी आहे त्या ठिकाणी?
वर्षा माहिती आहे 29 पोलीस ठाणे की 11 पोलीस अंतर्गत क्षेत्रावर झाली होती. सोमवारी बंदी लागली होती.
निश्चितच संजय, आपण सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. मात्र आपण पाहतोय नागपुरातील 11 भागांमध्ये जी संचारबंदी लागू करण्यात आली होती ती अखेर 7 दिवसांनंतर हटवण्यात आली आहे. आजपासून संचारबंदी पूर्णतः हटवली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी तसे निर्देश दिले आहेत.